हाय एव्हरीवन, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर कसे आहात तुम्ही? तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. आणि तुम्ही I hope स्वस्त आणि मस्तच असणार, हो की नाही? तर बघा, मी आज सकाळपासून ब्लॉग बनवायला स्टार्ट केलेली आहे. तिकडे बघा, माझे दोन राम लखन झोपून आहेत. आता त्यांना मी सात वाजता उठवणार आहे. आणि बघा, आता सात वाजत आले तरी पण दिवस पूर्णपणे अजून निघालेला नाही आहे. तर बघू शकता, मी तुम्हाला दाखवते, चला. हे बघा, अंधारच आहे, हलका हलका दिवस वर येत आहे. तर बघू शकता तुम्ही, आधी सहा वाजता दिवस निघून जात होतं आणि आत आणि आता बघा सातही वाजत आले तरी पूर्णपणे दिवस निघायलाच आहे. दिसतो ना तुम्हाला काळोख? हे बघा, मी तुम्हाला विंडोतून दाखवत आहे, पूर्णपणे दिवस अजून निघालेला नाही आहे. आणि इकडे बघा, आम्ही बॉईल करूनच पाणी पितो. स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाकामध्ये काय बनवले आहे बघा. हे बघा, स्वयंपाकामध्ये दा चण्याची भाजी बनवली आहे, काबली चण्याची भाजी बनवली आहे. इकडे भात बनवले आहे, इकडे दलिया बनवून दिला आहे. वनच्या पप्पांना पण दलिया बनवून दिला, त्यांनी टिफिनमध्ये घेऊन गेले नाश्ता करण्यासाठी. आणि ह्या मुलांसाठी ठेवली आहे दलिया. आणि इकडे माझा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. आता राहिले आहेत माझे पोळ्या बनवायचे, तर ते मी मुलांना शाळेतून सोडून आल्यानंतर पोळ्या बनवणार. आम्ही गरम पाणी का पितो? माझ मला झालं होतं थायरॉईड, म्हणजे माझा मोठा मुलगा जेव्हा प्रेग मी प्रेग्नेंट होती ना पहिल्यांदा, तेव्हा पण मला थायरॉईड झालं होतं. आणि माझ्या लहान मुलगा पण होता तेव्हा पण मला थायरॉईड झालं होतं. तेव्हा मला डॉक्टरनी सांगितलं की गरम पाणी प्यायचा, तर मी गरम पाणीच पिते. हे बघा, सकाळचे सात वाजायला दहा मिनटं बाकी आहेत. या दहा मिनिटांनी यांना दोघांना उठवते मी. आज आहे सॅटरडे, आज सॅटरडे आहे तो उठवाच लागेल. सकाळी सकाळी मला गाणे ऐकायला गाणे ऐकायला खूप आवडतात, म्हणून मी आता आपलं गाणे ऐकणं स्टार्ट करणार आहे होम थिएटरवरती. पण ते तुम्हाला दिसणार नाही, कारण की मला मोबाईलनीच कनेक्ट करावं लागेल, है ना. तर बघत राहा माझे ब्लॉग, आवडल्यास लाईक नक्की करा. बघा, होम थिएटर स्टार्ट केलं आहे. वंश विवांना नाश्ता करायला दिला आहे दलिया. तर बघू शकता, माझ्या मोठ्या मुलाला माहिती नाही, गोवा सूट झालेलंच नाही आहे, खूप सर्दी असते. इथे गॅस वटा पण क्लीन केलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि वाजलेले आहेत दुपारचे बारा. माझे इकडे कपडे धुवायचे आहेत. इकडे तर गॅस वटा वगैरे सगळे क्लीन करून घेतलेले आहेत. इकडे सगळं व्यवस्थित आहे, बघू शकता तुम्ही. आता झाडू पोछा वगैरे लावून घेतले आहे. आता गाणे ऐकत होती मी, गाणे ऐकून ऐकून मी आपले कामं करत होती. पोळ्यासुद्धा बनवून घेतल्या आहेत, इथे पोळ्या बनवून घेतल्या आहेत. सकाळी स्वयंपाक झालं होतं, पोळ्या बनवून घेतल्या आहेत.
घडीची टायमिंग बघून कधी काम केलं ना तर व्यवस्थित कामं होत असतात. हे बघा, यांचे खेळ इथे खेळण्याचे आहेत भरलेले आणि इकडे ते त्यांचे जे सी बी काय म्हणतात ते, आणि इकडे हे तोडून ठेवलं सगळ्या एक दोन तीन दिवसामध्ये. इकडे सगळे व्यवस्थित लावून ठेवले आहे आणि मी त्यांचे जसेचे तसेच ठेवत असते. हे बघा इकडे हे त्यांचे हे विवानचे असणार आहेत आणि ते वन्सचे जसेचे तसे ठेवते मी, कारण कारण घरी आल्यावर विचारत असतात माझे ब्लॉग कुठे आहे, माझे ब्लॉग कुठे आहे.
तर मित्रांनो, आज मी सकाळपासून ब्लॉग बनवायला स्टार्ट केली होती आणि सकाळपासून जे जे माझे रुटीन असतात ते तुमच्यापर्यंत शेअर करत आहे.
पण त्यांचे जे ब्लॉग जसे ठेवतात तसेच मी ठेवते, कारण मग मलाच म्हणतात की मला बघून दे बघून दे, माझे कमी आहे त्याचे जास्त आहेत, असे कंपेअर करत असतात.
तर हा असा होता आजचा छोटासा ब्लॉग. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि माझे मुलं आहेत शाळेमध्ये, त्यांना यायला वेळच लागेल आणि खूप सायंकाळपर्यंत बनवला खूप लांब होणार आहे ब्लॉग.
म्हणून मी जसेचे तसेच ठेवते आहे त्यांचे ब्लॉग, जे काय बनवतात तसेच बनवते.
तोपर्यंत तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, काय वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.